सांगलीमध्ये 11 ऑगस्ट रोजी ओबीसी आरक्षण बचाव मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. मेळाव्याचे नियोजन करण्याकरता बैठक संपन्न झाली, तरी ओबीसी बांधवांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचे आवाहन माजी महापौर इद्रिसभाई नायकवडी यांनी केले आहे. ओबीसी आरक्षण बचाव मेळाव्याचे आयोजन 11 ऑगस्ट रोजी करण्यात आले आहे. या मेळाव्यासाठी ओबीसी नेते छगन भुजबळ, विजय वडेट्टीवार, ओबीसी योद्धा लक्ष्मणजी हाके, प्रकाश शेंडगे तसेच गोपीचंद पडळकर उपस्थित राहणार आहेत. ओबीसी मेळाव्याकरता मान सन्मान न मागता, निमंत्रणाची वाट न पाहता सांगली जिल्ह्यातील सर्वच ओबीसी नेते, ओबीसी संघटना, ओबीसी कार्यकर्ते, पदाधिकारी यांना उपस्थित राहण्याचे आवाहन यावेळी माजी महापौर इद्रिसभाई नायकवडी यांनी केले आहे. यावेळी माजी महापौर संगीता खोत, शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाध्यक्ष संजय विभुते, माजी नगरसेवक विठ्ठल तात्या खोत, माजी नगरसेवक विष्णू माने, माजी नगरसेवक संजय यमगर, माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार, माजी नगरसेविका कल्पना कोळेकर, सविता मदने, अमर पडळकर, भारत खांडेकर यांच्यासह ओबीसी बांधव उपस्थित होते.
सबंध महाराष्ट्रातून राज्यातल्या ओबीसी समाजातले सर्वच घटक आता या ठिकाणी ॲक्टिवेट झालेले आहेत आणि त्याच पद्धतीनं सांगली जिल्ह्याचं सुद्धा ओबीसीचं या ठिकाणी एक भव्य मेळावा घेण्याचं नियोजन या ठिकाणी सुरू आहे. ओबीसी समाजातील सर्व कार्यकर्ते, ओबीसी समाजात काम करणारे सर्व कार्यकर्ते, संघटना हे अराजकीय कार्यक्रम आहे आणि यासाठी या ठिकाणी 11 ऑगस्ट ही तारीख निश्चित झालेली आहे. या कार्यक्रमात त्या ठिकाणी आदरणीय छगन भुजबळ हेही येत आहेत. बाकी इतरही काही प्रमुख पाहुण्यांचं निमंत्रण देणं, बोलणं, त्यांची वेळ घेणं हा कार्यक्रम सुरू आहे. हा सर्व कार्यक्रम करत असताना जिल्ह्यातील जास्तीत जास्त ओबीसी बांधव यात सहभागी व्हावेत आणि ओबीसीच्या संदर्भातला आज सद्यस्थितीला असणारा विचार तो सगळीकडे प्रसार प्रचार व्हावा त्याचा हा त्यामागचा उद्देश आहे. आणि याला अनुसरून आज आम्ही सर्वच जण या ठिकाणी या नियोजनासाठी म्हणून बसलेलो आहोत. आपल्यासमोर आम्ही सर्वच या ठिकाणी आमच्या माजी महापौर आमच्या भगिनी संगीताताई असतील, सविताताई मदने असतील, कोळेकर मॅडम असतील, विष्णू माने असतील, आमचे या ठिकाणी बापू असतील, आम्ही सर्वच जण, आता सर्वांची नावं घेत नाही पण आम्ही सर्वजण यासाठी कार्यरत आहोत. आता निमंत्रणं देणं, निमंत्रणाच्या साठीची यादी, जागा पक्की करणं, जागेवरचं नियोजन करणं आणि जास्तीत जास्त ओबीसी बांधव या समाजातले कसे एकवटतील आणि कसे त्या मेळाव्याला उपस्थित राहतील या संबंधीचं नियोजन अत्यंत चांगल्या पद्धतीने त्याची सुरुवात आम्ही सर्वांनी केलेली आहे. निश्चितपणानं या ओबीसी मेळाव्याचे आपल्याला जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात एक चांगला मेसेज या निमित्तानं देण्याचा आमचा हा प्रयत्न आहे.
राज्यामध्ये सध्या ओबीसी आणि मराठा आरक्षणासंदर्भामध्ये वेगवेगळ्या भूमिका, वेगवेगळे विचार, वेगवेगळी परिस्थिती निर्माण होताना आपल्याला दिसते. एकीकडं मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून जरांगे पाटील भांडतायत. आमचं स्वतःचं हक्काचं आरक्षण जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधानामध्ये बसून 50% दिलेलं आहे, ते आमचं आरक्षण वाचलं पाहिजे. यासाठी लक्ष्मणजी हाके असतील किंवा छगनजी भुजबळ असतील, विजयजी वडेट्टीवार असतील, जे जे ओबीसी नेते या ठिकाणी भांडतायत, त्या संदर्भामध्ये राज्यामध्ये वेगवेगळ्या भूमिका त्या ठिकाणी येताना दिसत आहेत. आणि म्हणून याला कुठंतरी एक चांगलं स्वरूप आलं पाहिजे आणि एक चांगला मेसेज लोकांच्यामध्ये गेला पाहिजे, या भावनेनं 11 ऑगस्ट रोजी सांगलीमध्ये ओबीसीचा आरक्षण बचाव महाएल्गार मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. त्याचं ठिकाण, वेळ ठरवण्यासंदर्भामध्ये आजची आमची बैठक आहे. खरं तर आपण पाहिलं असेल, 1931च्या जनगणने.